हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत, ज्याचं नाव आहे jyoti tandle vlogs. तर आज शारदीय नवरात्राच्या तुम्हा माझ्या लाडक्या मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा आणि लाडक्या दादांना पण खूप खूप शुभेच्छा. तर सर्व कामांची आवरावर, स्वयंपाक वगैरे सर्व करून घेतली, साफसफाई करून घेतली. आज घटस्थापनेचा दिवस आहे म्हणून सर्व लगबग चालू आहे. घरातले सर्व कामं सर्वांचीच लगबग चालू असेल तर मग माझी पण आहेच. आणि आता मग मी सगळी साफसफाई ते करून घेतली, सर्व कामे आवरून घेतली, ते काय मी दाखवलं नाही. तर मग मी आज हळदीचं लेपन करून घेत आहे. तर मी गोमूत्र आणि त्याच्यामध्ये हळद टाकून ती हळदीचं लेपन करून घेत असते. चांगलं असतं हळदीचं लेपन केलेलं. पौर्णिमेला, मंगळवार, गुरुवार असं मी करत असते हळदीचं लेपन. नंतर हळदीचं लेपन करून घेतल्यावर रांगोळी पण काढून घेतली, कारण रांगोळी जर आपण नाही काढली तर आपली शोभाच नाही ना काही, आपल्या पूजेला काही शोभाच येत नाही. रांगोळी काढली का आपल्या पूजेला एकदम भारी शोभा येते. आम्ही नंतर रांगोळी वगैरे काढून झाली तर मग आता मी घटस्थापनेची पण तयारी करून घेते. तर मला ना मंगल कलश स्थापन करायचा होता. मंगल कलश मी स्थापन नव्हता केला, तर मग मी अगोदर मंगल कलश स्थापन करून घेते. तर मग मी अगोदर तांब्या स्वच्छ घासून वगैरे सगळे सकाळी साफसफाई करत होते तेव्हाच सगळे घासून घेतले भांडे देवाचे. आणि मग त्याच्यामध्ये मी स्वच्छ पाणी टाकलं, स्वस्तिक काढून घेतलं, फुलं, एक फूल, हळदी कुंकू, नाणं, सुपारी हे एवढं सर्व मी त्या याच्यामध्ये मी टाकून घेतलं कलशामध्ये. मंगल कलश आपल्याला स्थापन करायचं होतं, त्याच्यामध्ये मी ते सर्व वस्तू टाकून घेतल्या. आणि नंतर वरतून एक हळकुंड पण टाकलं आणि नागिनीचे 5 पानं पण लावली त्याला. आंब्याचे पण लावतात, पण मग मी होते माझ्याकडं नागिनीचे पानं, तर मग खाऊचे पानं पण म्हणतात आमच्या तिकडे, नागिनीचे पानं म्हणतात त्याला. तर मग नंतर फूल वगैरे ठेवून घेतलं आणि नंतर मग घटस्थापना करायला घेतली. तर घटस्थापना करायची म्हटल्यावर अगोदर किती सर्व तयारी असते, तर मग मी ती सर्व तयारी करून घेतली. सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता 9 दिवस अखंड दिवा लावायचा आहे ना, तर मग तो दिव्याला मग हळदी कुंकू लावून घेतलं. नंतर आपल्याला 9 दिवस पुरल अशी एवढी वात लावून घे, म्हणजे वात त्याच्यात मी करून घेतली व्यवस्थित. आणि तो दिवा त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकून दिवा पण लावून प्रज्वलित करून घेतला. आणि असं काही नाही की दिवा आपण काहींचं असतं म्हणणं की दिवा जर विझला तर काही अपशकुन वगैरे असं असं काही नसतं. कधी पण आपल्याला जेव्हा आपल्याला वात वगैरे आपल्या वरती करायची असते ना, ती काजळी काढायची असते ना, तर तेव्हा आपण दुसरा दिवा अगोदर प्रज्वलित करून घ्यायचा आणि नंतर मग हा हा दिव्याची वात लावून घ्यायची. नंतर मग मी घटस्थापना पण करायला घेतली. अगोदरच मी माती वगैरे, पाऊस येतोय ना खूप, सगळीकडे पावसाने खूप थैमान मांडलेलं आहे. तर मग मी पाणी अगोदरच माती स्वच्छ वाळून घेतली होती आणि त्याच्यामध्ये सप्तधान्य आपल्याला टाकून घ्यायचे. आणि नंतर आपल्याला जो घट आहे ना, तर तो पण स्थापन करून घेतला मी. त्याच्यामध्ये बी कलशामध्ये जे टाकायचं सुपारी, नाणं ते सर्व मी टाकून घेतलं. नंतर असं छान. आणि काही भागामध्ये ना आपण जो घट बसवला आहे ना, त्या घटामध्ये पान म्हणजे नारळ ठेवत नाहीत, पण आमच्या गावाकडे नारळ ठेवतात. म्हणून मग मी माझी जशी गावाकडची पद्धत आहे, माझी आई जसं करते, माझी सासूबाई जसं करतात, तसंच मी फॉलो करते सर्व. आणि आज पहिल्या दिवशी नागवेलीचीच पानाची माळ करायची असते. मग नंतर मी तिथं पान सुपारी ते सर्व देव आहे ना मी याच्यावर ठेवून घेतले पानावर. कारण पानावर आमच्याकडे सर्व देव अगोदर पानावर ठेवून घेतात सर्व आपले देवाचे टाक वगैरे. आणि 9 दिवस ते त्यांना हलवायचं नाही, काही नाही, त्यांची फक्त पूजाच वगैरे करून घ्यायची. पूजा म्हणजे कसं, फुलं ठेवायचे फक्त काढायचे, ते देवाला हलवायचं नाही बिलकुल. आणि सर्व माझी पूजा करून झाली, मी नमस्कार वगैरे केला. काही चुकलं असेल तर माफ करा. तर मग नंतर दर्शन वगैरे घेतलं सर्व. आणि देवासमोर आहे ना मी फुलाचीच रांगोळी काढलेली होती. जास्त काही रांगोळी वगैरे नंतर मग इथं काढत नाही बसली. नंतर मग ती रांगोळी पुसल्याच जाते ना, म्हणून मग मी फुलाचीच रांगोळी काढली. आणि हे पहा असं देवघर, सर्व देव मी पानावर बसून म्हणजे ठेवले. सर्व मोठा देवीचा फोटो समोर लावला. आणि हे पहा आपली सागर संगीत मी सर्व अशी पूजा करून घेतली. आजची माळा पहिली देवी शैलपुत्री या देवीची. आणि नैवेद्य तूप होता आणि कलर पांढरा होता. तर मी पण पांढऱ्या रंगाची साडी घातली होती. माझ्याकडे काय जास्त व्हाईट नव्हती, पण जी होती तीच घातली होती.
आणि तुपाचा नैवेद्य पण दाखवून घेतला. तुम्ही कशाचं काय दाखवलं का नैवेद्य, कुठला तुपाचा दाखवला का कुठला दाखवला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर होते सेंदुराची कंठी जळके माळ.
नंतर आरती वगैरे करून घेतली सर्व, आम्ही सर्वांनी आरती पण घेतली. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आमची सर्वांची आरती पण झाली आणि तुमची कशी झाली घटस्थापना? तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हे पहा अशी आमची देवपूजा आणि मी आज दिदीलाच दिली होती आरती करा. तर बाय बाय.